अरे कोण बोलतो देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. प्रमाणपत्रधारक प्रकल्पग्रस्त भूमिपुत्रांचा रिलायन्स नागोठणे विरोधात आझाद मैदानावर एल्गार. 324 प्रकल्पग्रस्तांना कायमस्वरूपी नोकऱ्या द्या, अन्यथा जमिनी परत करा. रिलायन्स नागोठणे कंपनी विरोधात आझाद मैदानावर प्रकल्पग्रस्तांचं बेमुदत आमरण उपोषण सुरू. भीमराव आंबेडकर यांनी आंदोलकांची भेट घेऊन दिला पाठिंबा.
आपण देखील घेऊ. तुम्हाला मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. निष्ठेने, धैर्याने तुम्ही यायचं आंदोलनाला उभे राहा, एवढंच सांगतो. जय संविधान.
आमदार एकजुटीचा, आम्हाला न्याय.
भीमराव आंबेडकर साहेबांचा.
भूमिपुत्र प्रकल्पग्रस्त सामाजिक संस्था नागोठणे आणि वंचित बहुजन माथाडी कामगार युनियन अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली मंगळवारपासून आझाद मैदान मुंबई इथे प्रमाणपत्रधारक प्रकल्पग्रस्तांनी बेमुदत आमरण उपोषण सुरू केलंय. 324 प्रकल्पग्रस्तांना कायमस्वरूपी नोकऱ्या द्या, अन्यथा आमच्या जमिनी परत करा असा एल्गार पुकारत रिलायन्स नागोठणे कंपनी विरोधात आझाद मैदान मुंबई इथे आंदोलन चांगलंच पेटलंय.
जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. कोण म्हणतंय देणार नाही? कोण म्हणतंय देणार नाही? प्रकल्पग्रस्त एकजुटीचा.
या आंदोलनाला भीमराव आंबेडकर यांनी आंदोलकांची भेट घेऊन पाठिंबा दिला. जोपर्यंत रिलायन्स नागोठणे कंपनी प्रशासन नोकरीत रुजू होण्याचं कॉल लेटर देऊन आम्हाला कायमस्वरूपी नोकरीत सामावून घेतलं जात नाही, तोपर्यंत बेमुदत आमरण उपोषण सुरूच राहील असा इशारा भूमिपुत्र प्रकल्पग्रस्त सामाजिक संस्था नागोठणेचे अध्यक्ष गंगाराम मिनमिने आणि पदाधिकारी तसंच प्रकल्पग्रस्त यांनी दिलाय. यावेळी आंदोलकांनी अरे कोण बोलतोय देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही, जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची, कायमस्वरूपी नोकऱ्या द्या, अन्यथा आमच्या जमिनी परत द्या अशा गगनभेदी घोषणांनी आंदोलकांनी आझाद मैदान दणाणून सोडलंय.
कोण म्हणतंय देणार नाही? प्रकल्पग्रस्त एकजुटीचा, प्रकल्पग्रस्त एकजुटीचा. एकतर आमच्या नोकऱ्या द्या, एकतर आम्हाला नोकऱ्या द्या.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू, वंचित बहुजन आघाडीचे नेते तथा अभ्यासू, स्वाभिमानी आणि लढाऊ नेतृत्व असलेले ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर या लढ्याचं नेतृत्व करत असल्याने आम्हाला 100% न्याय मिळेल असा विश्वास प्रकल्पग्रस्त आणि भूमिपुत्रांनी व्यक्त केला आहे.